सीएसटी ते टिटवाळा लोकलमध्ये एका महिलेला एका पुरुषाने मारहाण केल्याचा धक्कादायक व्हिडिओ सोशल मीडियात व्हायरल झाला होता. या प्रकरणी कल्याण लोहमार्ग पोलिसांनी गुन्हा दाखल करत आरोपीला अटक केली आहे. रेल्वेमध्ये अंध आणि अपंगांसाठी राखीव बोगी असल्याने त्यामध्ये इतर प्रवासी प्रवास करत असताना हा प्रकार घडल्याचे समोर आले आहे. अपंग महिलेला मारहाण करण्यात आल्याचे समोर आले आहे. सीएसएमटी ते टिटवाळा जाणाऱ्या लोकलमध्ये कांजूरमार्ग दरम्यान एका अंध महिलेने डब्यामध्ये प्रवेश केला. अंध महिलेला डब्यात बसण्यासाठी जागा नसल्याने आरोपी महिलेला मारहाण केली. लोहमार्ग पोलिसांनी गुन्हा दाखल करून आरोपीला अटक केली आहे.
माझ्यासोबत ट्रेनमध्ये चढ चढल्यावर मला तिथे जागा पाहिजे नव्हती बसायला. तर जे आम्ही हँडिकॅप असताना, आम्ही ब्लाइंड असताना आम्हाला बसायला जागा भेटत नाही. चेन खेचली तर चेनचा काय प प्राय होत नाही आणि त्याच्या त्याच्यापेक्षा आणि ते लोक आम्हाला मारतात आणि चांगले लोक ब बस बसूनसुद्धा आम्हाला बसून देत नाही आणि आम्हाला डायरेक्ट मारून टाकायची धमकी देतात, मारतात.
हा.
असे.
पोलिसांनी तुमची तक्रार घेतली का?
हो, घेतले.
गुन्हा दाखल झालाय?
झालं आहे.
आरोपीला अटक केली, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
म्हणजे त्याला केले त्याला चांगलं झालं, त्याला अटॅक केलं करून.
तर दिनांक सोळा पाच पंचवीस रोजी कांजूरमार्ग या ठिकाणी एक अप अंध महिला अंध महिला अपंग रेल्वेमध्ये डब्यामध्ये चढली. तिला टिटवाळा या ठिकाणी स्लो गाडीने जायचे होते. रात्री नऊ वाजून बारा मिनिटाच्या सुमारास त्यांच्यामध्ये सीटवर बसण्याच्या कारणावरून आपापसात बाचाबाची झाली. सदर महिलेने तिला मदत मिळावी म्हणून रेल्वेची चेन खेचण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस एक इसमाने व त्याच्यासोबत असलेल्या महिलेने सदर अपंग दृष्टीहीन महिलेस हाताने छातीवर, पाठीवर मारहाण करून तिच्या मनास लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य केले. सदरची महिला आज कल्याण रेल्वे पोलीस स्टेशन येथे आल्यानंतर आपण तिचा सविस्तर जबाब नोंद केला आणि त्याप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे.
तो इसमध्ये आरोपी का गिरफ्तार आहे का?
सदरचं प्रकरण हे महिलेवरती मारहाण, अपंग महिलेला मारहाण हे गंभीर असल्यामुळं आम्ही आमच्या वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार तात्काळ दोन तीन टीम तयार केल्या आणि आरोपीचा शोध घेण्यासाठी पाठवले असता कल्याणचे डिटेक्शन टीमने आरोपीला ताब्यात घेतलेला आहे.
आम्ही आता फिर्यादी महिला, आरोपी महिला यांची मेडिकल करून पुढील कायदेशीर कारवाई करीत आहोत.
आरोपीचं नाव काय?
आरोपीचं नाव आपल्याला नंतर सांगतो.
ब्युरो रिपोर्ट, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.